Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पिको फॉल मशीनवरती कापडला लॉक कसं टाकायचं. एका ताईची कमेंट आली होती, त्यांच्यासाठी पण आणि तुम्हा सर्वांसाठी सुद्धा हा मी व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग पाहूया.
तर एव्हरीवन, इथं तुम्ही बघू शकता ही माझी स्वागत कंपनीची 2 in 1 किंवा piko foll machine आहे. आता या मशीनवरती पिको करताना कसं लॉक टाकायचं आणि शिलाई करताना कसं लॉक टाकायचं कापडला ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण मला तर वाटतं की पिको करत असताना काय लॉक टाकायची गरज नाही, कारण पिको जो असतो तो दोन्ही साईडनून घेतलेला असतो, म्हणजे डबल टीप असते त्याची, त्यामुळे त्याला काय लॉक टाकायची गरज नाही. मात्र शिलाई करताना मात्र आपल्याला लॉक टाकणं गरजेचं असतं, नाहीतर आपली जी शिलाई आहे ती उसवते. ठीक आहे, तर सुरुवातीला मी तुम्हाला पिको करताना म्हणजे पिको करताना कसं लॉक टाकायचं ते पण दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की पिको करताना खरंच बाबा लॉक टाकणं गरजेचं आहे की नाही. ठीक आहे, बघू शकताय तुम्हाला स्क्रीनवरती मी सॅम्पल कापड यूज केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पिको करताना जर आपण लॉक टाकलं तर असा तो लॉक होतो. ही मी तुम्हाला सगळ्यात सोपी सरळ साधी अशी पद्धत सांगितलेली आहे, कारण पिकोमध्ये लॉक टाकण्याच्या बऱ्याचशाच पद्धती आहेत, म्हणजे अजून एक पद्धत आहे ती आता कोणती यावरती डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा. तुम्हाला दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीचा वापर करून कापडला लॉक टाकता येणार आहे 100%. ठीक आहे, तर अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला पिकोचं जी सेटिंग आहे ती मी चेंज करून घेते आणि आता तुम्हाला शिलाई करताना कसं लॉक टाकायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा माझा पिकोचा दाब आहे, त्यामुळे मी म्हणते हा पिकोचा दाब जो आहे तो चेंज करूनच तुम्हाला दाखवते. सुरुवातीला हा जो दाब आहे हा दाब चेंज करते आणि शिलाईचा जो दाब आहे तो दाब मी बसवून घेते. ठीक आहे, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण जर तुम्ही आता यात काही इंटरेस्ट नाही असं जर सोडून गेलात तर त्याचा शेवट खूप छान असतो, एंड खूप छान असतं, काहीतरी शिकण्यासारखं असतं, त्यामुळे स्किप न करता कंटिन्यूली पहा. खूप मोठा नाही आहे व्हिडिओ, अगदी तुमचे 5च मिनटं मी घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि तो तुमच्यासाठी ते 5 मिनटं तुमच्यासाठी काहीतरी शिकवून जाणार आहेत. ठीक आहे, तर बघू शकता मी जो दाब आहे तो दाब व्यवस्थित बसवून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला शिलाई करून दाखवते. ठीक आहे, अशा प्रकारे सुरुवातीला दोरा वगैरे होऊन घेऊन मग तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. ठीक आहे, तर सॅम्पल कापड मगाशी जे घेतलेलं आहे तेच यूज करून इथं मी तुम्हाला दाखवणार आहे एव्हरीवन. ओके, तर एव्हरीवन इथं तुम्ही बघू शकता मी तुम्हाला लॉक घालून दाखवते. अगदी सरळ सोपी साधी पद्धत आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना तर ही पद्धत तुम्ही पाहिलात ना तर तुम्हाला लगेच समजेल. सुरुवातीला थोडीशी टीप घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला जो दाब आहे तो वरती उचलायचा आहे, कापड फिरवून घ्यायचा आहे, त्यानंतर आणखीन दाब खाली सोडायचा आहे, आणखीन तेवढीच टीप तुम्हाला पुढे घ्यायची आहे, परत दाब वरती उचलायचा आहे, परत कापड फिरवायचं आहे आणि त्यानंतर परत दाब खालती ठेवून मग तुम्हाला टीप घ्यायची आहे. ठीक आहे, तर ही अशी लॉक टाकण्याची सरळ साधी आणि अगदी सोपी पद्धत आहे. जे नवीन आहे त्यांना अगदी परफेक्ट जमेल. त्यानंतर पुढे शेवटीसुद्धा तुम्हाला लॉक कसं टाकायचं ते पण सांगते. तर अशा प्रकारे परत कापड फिरवायचं, परत शिलाई घ्यायची, परत लॉक कापड फिरवायचं, ठीक आहे, आणि अशा प्रकारे तुम्हाला शिलाई घ्यायची आहे. तर ही खूप सोपी पद्धत आहे. यावरती आणखीन एक पद्धत आहे, ती काय मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली नाही, त्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा, चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर आता हे ब्लाऊज पीस असल्याकारणाने इथे काय लॉक तुम्हाला परफेक्ट दिसलेलं नाही, तर मी तुम्हाला परत आणखीन एक छोट्याशा ह्याच्यावरती दाखवते परत एकदा लॉक टाकून. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की लॉक परफेक्ट कसं टाकायचं. तर ठीक आहे, पूर्ण लक्ष देऊन कंटिन्यूली पहा. तर सुरुवातीला थोडंसं कापडवरती शिलाई घ्यायची, त्यानंतर दाब परत वरती फिरवायचा, त्यानंतर परत खालती सोडायचा आणि वरती थोडासा शिलाई घेऊन थोडीशी शिलाई घेऊन वरती करायचा आणि मग कापड फिरवून अशा प्रकारे तुम्हाला शिलाई घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कापडाला लॉक टाकलात तर तुमचं कापड अजिबात म्हणजे शिलाई उसवणार नाही, याची 100% खात्री आहे. कारण मी सुद्धा असंच लॉक टाकते. तो दुसरा जो लॉक टाकण्याची पद्धत आहे ना ती थोडीशी इरिटेट करते, म्हणजे ती लगच्या लगेच जमत नाही, त्याला खूप सराव असावा लागतो, त्यानंतर मगच जमते. मात्र ही जी आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा जर ट्राय केला ना तरी तुम्हाला जमून जाईल. बघू शकता किती छान मस्त असं लॉक टाकलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही कापडाला लॉक घालू शकता 2 in 1 किंवा पिको फॉल मशीनवरती. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.